गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा आपला व्हिडिओ हा केळवे फोर्टचा आहे. हे दोन फोर्ट आहे ॲक्च्युली, दोन्ही होतात का बघूया, कारण एक आतमध्ये समुद्रामध्ये तिथं भरती ओटीचा सीन आहे, त्यामुळे आता आपण गेल्यावर पाहूया तिथं किती वेळ लागतोय आणि तो होऊ शकतो का. तर आता आपण स्टेशनच्या बाहेर इथून रिक्षाने एक सहा ते सात किलोमीटरचं अंतर आहे केळवे गाव आणि तिथून ट्रेक चालू होतो. तर आता पहिलं रिक्षा शोधूया. बाहेर पाऊस पण यायला लागला. आजच्या ट्रेकमध्ये आपले मेंबर जयंत सर आणि इकडं महेश सर, सर्व आपण आता सध्या तीनच आहे या ट्रेकला. हे बघा, हे स्टेशनच्या बाहेरचं रिक्षा स्टँड आहे. या ठिकाणावरून आपल्याला रिक्षा शोधायची. लाईनला आता कुठली रिक्षा शोधूया, तिकडनं केळवे गावात जायचं आहे. हा तर ही रिक्षा भेटली आता आपल्याला. इकडनं केळवे गावासाठी वीस रुपये पर सीट आहे. या शेअरिंग चालतं त्या रिक्षा इकडनं. स्टेशनच्या एक्झॅक्ट बाहेर, इथं पाठीमागे स्टेशन आहे, त्याच्या एक्झॅक्ट बाहेरच आहे. इकडनं तुम्हाला रिक्षा भेटेल वीस रुपये.
इकडे बोलतोय.
हे बघा, आता आपण पोहोचलो केळवे गावामध्ये. हे केळवे रिक्षा स्टँड आहे. तर आपल्याला इकडे उतरायचं पहिलं आणि नंतर चालत इकडे सरळ पुढे जायचं. या ठिकाणी तिकडे उतरलो आपण. आता आपला ट्रेक चालू झालेला आहे केळवे फोर्टचा. आता आपण पाहूया आपल्याला पहिलं कुठं जायला भेटतंय ते. बघा, हा रस्ता आहे इकडनं गावामधून हा रस्ता आहे, केळवे गाव आहे. हा रिक्षा स्टँडपासून एक ते दीड किलोमीटर चालल्यानंतर ना शीतला देवीचं मंदिर या ठिकाणी इथं पोहोचतो आपण. आणि याच्याच बाजूला बीच आहे, Kelve beach. तर त्या बीचवरतीच तो भुईकोट किल्ला आहे. हे बघा, इथे शीतला देवीचं मंदिर आहे. हे आहे केळवे बीचच्या बाजूचं शीतला देवीचं मंदिर. खूप मोठं मंदिर आहे आणि गर्दी या ठिकाणी आता तर काहीच नाही, परंतु असते या ठिकाणी. आता इथं बाजूलाच बीच आहे आणि बीचच्या बाजूला किल्ला आहे. तर आता आपण किल्ल्याकडे जाऊ. या ठिकाणावर रोड जातो मंदिराच्या लेफ्ट साईडने. हे बघा, हे आहे गेट. या ठिकाणावरून पाच रुपये पर पर्सन तिकीट घेतलं जाते आणि इकडनं किल्ल्यावर जायला एंट्री. या गेटमधून आतमध्ये यायचं इकडं. हे पुढं शीतला देवीचं मंदिर आहे इकडं. इकडनं पुढं हा किल्ला आहे इकडं. इकडं जायचं आपल्याला.
फिर ऑपरेशन ने जवाब दिया, ऑपरेशन जवाब दिया तो हमने डाला तो।
हे आहे सुरूचं जंगल. या जंगलातच हा किल्ला आहे. समोर दिसतोय ना तो Kelve beach आहे सरळ. हे बघा, हे किल्ल्यावर जायचं तिकीट आहे पाच रुपये एंट्री. म्हणजे जे पाच रुपये ना ते कसं घेतले ते पण त्यांनी लिहिले. सुरूची बागेचा जो कर आहे तो दोन रुपये, स्वच्छता कर तीन रुपये, असे मिळून पाच रुपये घेतले जातात. तर सुंदर असं सुरूचं जंगल आहे या ठिकाणी. झाडं जर तुम्ही बघितले ना, एकदम स्ट्रेट सरळ मोठी मोठी झाडं आहेत आणि खाली सुंदर अशी जागा वाटते या ठिकाणी. परंतु जी दुकानं भरपूर आहे, कारण सा बाजूलाच बीच असल्यामुळे ना भरपूर या ठिकाणी पर्यटक वगैरे फिरायला येतात. तर हा जो किल्ला आहे ना, या किल्ल्याचा जो इतिहास आहे ना, हा किल्ला पहिला समुद्राच्या आतमध्ये होता पूर्ण, परंतु समुद्र थोडासा पाठीमागं गेल्यामुळे ना हा किल्ला कडेला आला. तर याचे दोन पार्ट झाले, एक आतमध्ये समुद्रात आहे, तो भरतीच्या वेळेस आतमध्ये जाऊ नाही शकत आपण, इतर वेळेस जाऊ शकतो. तर आता जो साईडचा जो किल्ला आहे ना तो इथून मागं पूर्ण वाळूत गाडला गेला होता, परंतु दोन हजार नऊ नऊ आठ नऊच्या आसपास या किल्ल्याला त्याची वाळू वगैरे काढून पूर्ण पुन्हा हे तयार केलं. म्हणजे तो किल्ला तेव्हापासून दिसायला लागला. नाही तिथून मागं तुम्ही त्याच्यात जाऊ नाही शकत. किल्ला छोटा आहे हा एकदम. साईडला पूर्ण हे सुरूचं जंगल आहे आणि लेफ्ट साईडला समुद्र किनारा आहे. हार्डली एक पाच ते दहा मिनटाचा वॉक आहे आणि चालण्यासाठी बघा असं पूर्ण हे केलेलं आहे सिमेंटच्या. तर ठीक आहे, पाच रुपयाची एंट्री फी ना ती व्यवस्थित आहे, कारण हाय सुधारणा, स्वच्छता व्यवस्थित आहे. बघा तिकडनं आपण एंट्री केली, त्याचे गेट आहे ना मेन, तिथून आतमध्ये एंट्री केलेली आहे. आणि एंट्री करून तिकडनं सरळ पुढं चालत आल्यानंतर ना इकडं म्हणजे राईट साईडला समोर बीच, हा बीच आहे ना, बीचच्या थोडंसं पहिले इकडं राईट साईडला भुईकोट जो किल्ला आहे त्या किल्ल्याकडे जायचा रस्ता आहे. साईडला सगळे अशी दुकानं आहेत. आपण जी एंट्री केली ना तर त्या एंट्रीवरती पाच रुपये तिकीट के घेतलं जातं पर पर्सन, आणि पार्किंगचे वीस रुपये चार्जेस. म्हणजे तुम्ही जर गाडी वगैरे घेऊन आले ना तर पार्किंगचे वीस रुपये चार्जेस आहे. तर आता ह्या किल्ल्यावर जाऊया, भुईकोट किल्ल्यावर. लांबच लांब सुरूची झाडं आहेत. इकडे जर बघितलं ना तुम्ही सगळं सुरूचं जंगल आहे किल्ल्याच्या आजूबाजूला. आणि हा समोर दिसतोय हा Kelve beach. परंतु आता आतमध्ये तर एंट्री करू नाही शकत, म्हणजे जो पानलोट किल्ला आहे ना तर तिकडे आपल्याला जावं, आता भरती चालू आहे म्हणजे किल्ला दिसणार पण नाही इकडे. तो बोलतो आपण इकडे विचारलं पाठीमागे. तर आता हा के बीचच्या बाजूला जो भुईकोट किल्ला आहे ना त्या ठिकाणी जाऊया आपण, तो जवळ आहे एक दहा पंधरा मिनिटाचा. हे मला वाटतं दुपारी ओटी चालू होईल त्यावेळेस आपण या किल्ल्यावर जाऊ शकतो. हे बघा बीच आहे, Kelve beach. हा बघा इकडनं आता किल्ल्याच्या भिंती दिसायला लागलेल्या आहे आपल्याला, संरक्षक भिंती समोर दिसतात ना या, बहुतेक एंट्री इकडनंच असणार आहे.
हेच आहे, हेच आहे.
सुरूची कसली झाडं आहे मोठी मोठी. हा जो समोर दिसतोय ना हा पूर्ण समुद्रकिनारा आहे आणि हा इकडं kelve fort. तर आता आपण एक्झॅक्ट किल्ल्याच्या बाहेर पोचलेलो आहे. आणि हा बघा हा जो किल्ला आहे ना हा जर तुम्ही वरून बघितलं ना तर चांदणीच्या आकाराचा दिसतो, कारण त्याला चांदणीचा शेप दिलेला आहे पूर्ण, त्यामुळे तो चांदणीचा किल्ला असे बोललं जाते. इकडनं बघा आता हे जर तुम्ही बघितलं ना हे पूर्ण वाळूत गाडलं होतं. या ठिकाणावर एंट्री एकदम छोटी होती, परंतु आता हे वाळू वगैरे उकरून आहे ना एंट्री मोठी गेली. आता आपण आलो किल्ल्यामध्ये.
छोटा आहे एकदम, एक दहा पंधरा मिनिटाचा किल्ला एक्सप्लोअर होऊ शकतो डायरेक्ट. कारण याचा मेन पर्पज तर हाच होता, समुद्रावरती लक्ष ठेवणं. हे जेवढे पण भुईकोट किल्ले आहेत ना या पालघर याच्यामधले, हे सगळे समुद्रावर, कारण इकडनं व्यापार जास्त चालायचा आणि हे मोस्टली पोर्तुगीजांचेच अंडर होते. बघ जर तुम्ही बघितलं ना आता हे इकडनं जर तुम्ही बघितलं तर हा सगळा समुद्र किनारा दिसतोय. हे बघा, याच्यातून जर तुम्ही बघितलं ना समोर सगळा समुद्र, म्हणजे समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी त्यांचा उपयोग केला जायचा. आता हे बघा, हा असा शेप आहे इकडनं, इकडनं असा हा बरोबर चांदीच्या आकाराचा शेप आहे एक्झॅक्ट. हा जुन्या काळामध्ये म्हणजे ज्यावेळेस या ठिकाणी पोर्तुगीजांची सत्ता होती त्यावेळेस हा जो किल्ला आहे ना याच्या पलीकडेपर्यंत समुद्र होता इकडे पुढं, परंतु समुद्र थोडा पाठी गेल्यामुळे ना हा किल्ला किल्ल्याचा जो भाग आहे हा वरती राहिला. तिकडे एक पुढे एक जो जलदुर्ग आहे पाण्यामध्ये तोही ह्याच नावाने म्हणजे kelve fort. तर आता हा किल्ला एवढाच आहे एक्झॅक्ट, इथून चालू झाला आणि इकडे संपला. छोटासा किल्ला आहे, कारण त्या ह्या किल्ल्यांचा मेन पर्पज तर तोच होता, चौकी म्हणून, जे समुद्रकिनाऱ्यावर लक्ष ठेवण्यासाठी व्यापाराचा मेन मार्ग असायचे. कारण किल्ल्याचं बघा हे मेन गेट आहे, इथं आपण आतमध्ये एंट्री करतो. तर आतमध्ये एंट्री केल्या गेल्याबरोबर हे जे मेन गेट आहे ना त्याच्या साईडला बघा अशा दोन खोबणे आहेत. या ठिकाणी ना जुन्या काळामध्ये ना जो दरवाजा बंद करण्यासाठी ना एक लाकडी हे लावलेलं असायचं, लाकूड, त्याने दरवाजा पूर्ण बंद राहायचा, म्हणजे कोणी खोलू शकत नाही. त्याच्यातून जस्ट आतमध्ये एंट्री केल्यानंतर एक छोटीशी जागा आहे आणि पुन्हा एक गेट आहे. तर हे बघा हे इथे गेट आहे. आता ह्या गेटमधून तुम्ही आतमध्ये एंट्री केल्यानंतर इकडे ह्या राईट साईडला लेफ्ट साईडला एक मोठं बुरुज टाईप आहे छोटासा, ज्या ठिकाणावरून समुद्रावर लक्ष ठेवलं जातं. आणि लेफ्ट साईडलाही एक बुरुज टाईप आहे, म्हणजे जो चांदणीचा आकार आहे ना ह्या साईडला एक टोक आहे आणि पलीकडल्या साईडला एक टोक आहे. तर दोन्ही ठिकाणावरून जर तुम्ही बघितलं ना बघा समुद्रावरती लक्ष ठेवलं जातं. त्याचबरोबर एक छोटे छोटे बघा असे झरोके आणि याला ज्या जांग्या बोलतात, त्या ठिकाणी आहे ना तोफा ठेवल्या जायच्या आणि इकडनं शत्रूवर हमला केला जायचा जर कोणी शत्रू आतमध्ये एंट्री करण्याचा प्रयत्न करत असेल तर. म्हणजे याचा त्या काळामध्ये व्यापाराच्या दृष्टीने हा किल्ला खूप चांगला होता, छोटासा होता त्यावेळेस ही चौकी म्हणूनच याचा वापर केला जात होता, परंतु समुद्रामार्गे जो व्यापार चालायचा ना त्यासाठी हा महत्त्वाचा होता. या किल्ल्यावरती मराठ्यांचं राज्य ना सतराशे एकोणचाळीस साली बहुतेक होतं, ज्यावेळेस त्याच्यानंतर जी वसईची मोहीम जी झाली ना, म्हणजे सतराशे एकोणचाळीसच्या आसपास जेव्हा वसईचा जो प्रदेश जिंकला गेला ना त्या के याच्यामध्ये हा किल्लाही स्वराज्यात आला होता, म्हणजे मराठ्यांच्या हातात आला होता. त्याच्या अगोदर या ठिकाणी पोर्तुगीजांची सत्ता होती, त्यांनी ह्याचा किल्ला या किल्ल्याचा वापर जे व्यापार चालायचा त्यासाठी जास्त केला होता. नंतर ज्यावेळेस वसई आपल्या ताब्यात आल्यानंतर हाही किल्ला आपल्या अंडर आला, म्हणजे मराठ्यांच्या.
हा आहे किल्ल्याचा इतिहास आहे. बाकी असं दुसरं काही नाही किल्ल्यावरती जास्त पाहण्यासारखं. अवशेष वगैरे एकदम कमी आहे आणि जे आहे ते पण त्याची पडझड झालेली आहे बऱ्यापैकी. तर आता या ठिकाणी आपण हा किल्ला पूर्ण एक्सप्लोअर करून झाला आहे, कारण जास्त काही नाही एक्सप्लोअर करण्यासाठी. आता आपण समुद्र जो हे चौपाटी त्या ठिकाणी जाणार आहे आणि तिकडनं जो किल्ला आहे मेन पाहण्यातला तिकडे जाण्याचा प्रयत्न करूया. जर तो पाहायला भेटला, कारण आता भरती चालू आहे, तर जाऊया तिकडे, नाहीतर मग व्हिडिओ संपणार या ठिकाणी. तर आता चला समुद्र चौपाटीला जाऊया. आता किल्ल्याच्या आपण आहे ना एक्झॅक्ट बुरुजवरती वरती आलेलो आहे. आता वरून आपल्याला चांदीचा आकार कसा दिसतोय बघा. हे बघा, हे एक टोक आहे इकडचं, त्यानंतर हा असा आतमध्ये आला, परत त्या टोकाला गेला तिकडे, तिकडनं परत आतमध्ये इकडे येऊन तिकडे पुढे एक टोक येते, थोडंसं पडले, परंतु ह्या टोकाला आहे. म्हणजे असा हा पूर्ण चांदीचा शेप आहे. छोटासा किल्ला आहे, एक पाच ते दहा मिनिटाचा म्हणजे एक्सप्लोअर करून होऊ शकतो. काही एवढं ह्याच्यामध्ये आतमध्ये काही आहे ना,
ऑपरेशन.
फक्त समुद्रकिनारा इथून दिसतोय बस एवढाच. आणि साईडला सुरूचं जंगल आहे. ॲक्च्युली तिकडं बीच असल्यामुळं जास्त एंट्री फी घेतात तिथं पाच रुपये. बाकी दुसरं किल्ल्यावर तिथं काही पाहण्यासारखं नाही, इथं काही सुशोभीकरण नाही. तर आता या ठिकाणी आपला पूर्ण kelve fort जो बाहेर आहे तो एक्सप्लोअर करून झालेला आहे. छोटासा किल्ला एक पंधरा मिनिटामध्ये तुम्ही आरामात एक्सप्लोअर करून घेऊ शकता. आणि त्याच्या जस्ट बाहेर आल्यानंतर राईट साईडला समुद्रकिनारा आहे. तर या ठिकाणी आता आपण तिकडे चाललेलो आहे. हे बघा, हा आहे समुद्रकिनारा आणि इकडे हा दिसतो ना हा kelve fort आहे आणि इकडे हा पूर्ण समुद्रकिनारा आहे. पाणी भर भरपूर आतमध्ये गेलेलं आहे आता तरी. आता मला बहुतेक ओहोटी चालू झाली असं वाटतंय, कारण पाणी बरंच आत या ठिकाणी होतं पाणी, आता पुढे गेले बरंच लांबपर्यंत. तर आता आपण आलेलो आहे समुद्र किनाऱ्यावर आणि याच ठिकाणावरून चालत चालत जाणार. इकडे पाठीमागे आहे ना या ठिकाणी तो जो भुईकोट किल्ला आहे तो होता. आणि इकडनं जर सरळ बघितलं ना इकडनं दिसत नाही कारण खूप लांब आहे ते. या ठिकाणी छोटासा समुद्राच्या एकदम लगतच जो पाण्यातला किल्ला आहे तो आहे. तर आता त्या ठिकाणी आपण पुढे चालत चाललोय. ओहोटी चालू झाली तर आपण लगेच किल्ल्याकडे जाणार आहे, कारण मग आपल्याकडे वेळ कमी आहे आणि पटकन तो किल्ला करून रिटर्न यायचं आपल्याला भरतीच्या अगोदर. तर आता चाललोय चालत चालत एक माझ्या मते दोन तीन दोन किलोमीटरच्या आसपास अंतर आहे, दोनच्या आसपास. तर चाललोय आता समुद्र किनाऱ्यावरून चालत चालत. त्या अगोदर इकडे येण्याचा जो आपण सकाळी इकडे आलो ना ते थोडक्यात सांगतो. आपण पहिलं दादरला आलो, दादरवरून जी डहाणू गाडी ती पकडून केळवे रेल्वे स्टेशनला उतरलो, केळवे रोड. त्या ठिकाणावरून रिक्षा पर पर्सन वीस रुपये चार्जेस, शेअरिंग रिक्षा चालतात केळवे गावासाठी. आणि केळवे गावातून एक दीड किलोमीटरच्या अंतरावर चालत इकडे बीच आहे, बीचवरच तो किल्ला आहे. बाहेर एक शीतला देवीचं मंदिर आहे आणि नंतर तुम्ही बीचवर येऊ शकता. तो दोन्ही किल्ले आजूबाजूलाच आहे, फक्त मध्ये एक डिस्टन्स आहे दोन्ही किल्ल्यांच्या एक दोन किलोमीटरचा.
परंतु एक दिवसामध्ये दोन्ही होऊ शकतात, कारण छोटे छोटे किल्ले. तर आता आपण चाललोय समुद्र किनाऱ्यावरून चालत चालत किल्ल्याकडे. तर आपण आहे ना चालत चालत बऱ्याच पुढं आलेलो आहे आणि आता आपल्याला समोर किल्ला दिसतोय आणि ओटी पण बहुतेक चालू झालेली, कारण पाणी खूप आतमध्ये गेले तिकडं. आणि बघा समोर जे स्ट्रक्चर दिसते ना, हा किल्ला आहे, छोटासा दिसतो इथून, परंतु एक पंधरा ते वीस मिनटं चालत आपण किल्ल्याच्या बरोबर किल्ल्यावरती पोहोचू, कारण तो आपल्याला लवकर करून बाहेर यायचं आहे. परत ज्यावेळेस भरती चालू होती त्यावेळेस ते थांबू शकत नाही, कारण तो मधी दो सगळ्या बाजूनी समुद्र आहे त्याच्या. बघा ही इकडनं एक एंट्री ही पाठीमागे दिसते ना, हे बघा ही घरं वगैरे, इकडनं पण तुम्ही किल्ल्यावर येऊ शकता.
लाईट हाऊस हा प्रकार नंतर
परंतु आपण तो किल्ला करून नंतर इकडे चालवले, म्हणून आपल्याला जास्त वेळ लागला चालता यायला लागला इकडे.
लाईट हाऊस हा प्रकार ना नंतर हे आपले त्यावेळी
बघा आपण आहे ना ह्या टोकापासून आहे ना चालत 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 पूर्ण असं फिरून या कडेकडे इकडे आलो. आणि आता तुम्ही जर समोर बघितलं ना बघा, हे हा किल्ला आहे, हा छोटा हा दिसतोय ना, आणि सगळ्या बाजून समुद्र आहे इकडून असा पूर्ण. हे बघा इकडं पण समुद्र पाणी असतंय, परंतु आता ओटी चालू झाल्यामुळे ना ते पाणी आतमध्ये गेले, ते एवढं बऱ्यापैकी आतमध्ये गेले, म्हणजे भरपूर एक किलोमीटरभर आतमध्ये गेले. इकडनं बघा लांब दिसतंय ते. आता इकडनं आपण किल्ल्यावर जाऊया, थोडासा एक्सप्लोर करूया अजून काय काय पाहण्यासारखं आहे, कारण तो पाण्यात असल्यामुळे माझ्या मते याची भरपूर भड पडझड झाली असेल, कारण बाहेरची वास्तू टिकत नाही, आता पाण्यात असतो बऱ्यापैकी, तर तो किती काळ टिकणार आहे. तरी लांबून तर स्ट्रक्चर बऱ्यापैकी वाटतं, ज्या भिंती वगैरे ना त्याच्या संरक्षक व्यवस्थित वाटतं ते, आणि त्याच्यावरती मोठी मोठी झाडं उगलेली आहे. त्या ठिकाणी बहुतेक एक पोलीसवाले पण थांबलेले आहेत. हे बघा समोर दिसतोय ना आता हा किल किल्ल्याच्या बाजून जर तुम्ही बघितलं ना, तुम्ही आत बाजूनी जर बघितलं ना पूर्ण दगड वगैरे पडलेले, आणि पाण्याने बघा ही साईड साईडची जी भिंत आहे ना ती थोडीशी पाण्याने ढिसूळ झालेली आहे. <laughs> त्याची एंट्री समजत नाही कुठे, बहुतेक हीच डायरेक्ट एंट्री, इथून सगळं काढून टाकले. हे बघा इकडनं एंट्री करायची, एंट्री करायला इथं पर्याय काहीच नाही, हे दगडाला धरून चढायचे. परंतु आता ते पाठीमागे जे पोलीसवाले सर आहेत ना त्यांनी आपल्याला सांगितलं का ते शिडी पण लावतात इकडे वरती जाण्यासाठी, परंतु गरज नाही वाटत आहे. आता बघा आपले जयवंत सर वरती चढतात ते. हां हळू हळू हां फोटो काढा. हे बघा आता आपण वरती किल्ल्यावर एंट्री केलेली आहे आणि हा मेन दरवाजा आहे किल्ल्याचा या ठिकाणी. बघा हे दरवाजा लावण्यासाठी कोबणे, खाली इकडे उतरायला काही चान्स नाही. आत्ता आपल्याला खाली ते सर भेटले आणि त्यांनी सांगितलं का ह्या किल्ल्याला शिडी का सा का नाही लावलेली, कारण त्याचं हा जो किल्ला आहे ना पूर्वीच्या काळी जे जहाज वगैरे जायचे ना व्यापार चालायचा, त्यांचा टोल वसूल करण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली होती.
साईडने होत असेल तर बघूया.
आणि जे जहाजांची लेवल आहे ती बरोबर हे जे खिडक्या आहेत ना त्यांच्या लेवलला जहाज यायची आणि तो टोल वसूल केला जायचा, म्हणून ह्या ठिकाणी शिडी वगैरे नाही, तर जहाजावरून खाली उतरायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही जहाजावरून टोल भरू शकता. तर या ठिकाणावरून एंट्री होते किल्ल्यावरती.
आणि हे बघा, हे जंगे बिंगे इथे या ठिकाणी तोफा लावल्या जायच्या किंवा शत्रूवर लक्ष ठेवलं जायचं. एंट्री केल्या गेल्याच पूर्ण असं या ठिकाणी पूर्ण हा पॅसेज आहे आणि इकडं फ्लॅग होस्टिंगचं वगैरे जागा केलेली आहे. इकडनं तुम्ही दोन रस्ते आहेत, एक लेफ्ट साईडला आणि एक राईट साईडला पलीकडून, तर इकडनं एंट्री करू शकता. आता हे बघा, हे सगळे मार्ग आहे ना समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी. किल्ला हा जो किल्ला आहे तो आकाराने छोटा आहे, जास्त मोठा नाही, कारण याचा मेन पर्पज तोच होता, जकात वसूल करणे. आतमध्ये पूर्ण गवत उगलेलं आहे, त्याच्यात पूर्ण पाणी असते, कारण ज्यावेळेस भरती चालू होते ना तो पूर्ण हा किल्ला पाण्यामध्ये जातो. हा इतिहास माहीत नव्हता का याचा, म्हणजे हा जकात वसूल करण्यासाठी किल्ला बांधला गेलेला आहे. आणि ह्या किल्ल्याला ह्याच कारणासाठी सीडी वगैरे लावली नाही, कारण जहाजांची जी लेवल आहे पाण्यात ती बरोबर ह्या खिडक्यांच्या आजूबाजूला होती. तिकडनं डायरेक्ट जकात वसूल केला जायचा, खाली उतरायची गरज नव्हती, कारण जहाज किल्ल्याच्या बाजूने जायची बरोबर. बघा हा दुसरा पॅच आहे. आपण जो सुरुवातीचा पहिला या ठिकाणावर एंट्री केली, इथं एक पॅसेज आहे, नंतर मध्ये आल्यानंतर हा एक पॅसेज आहे. इकडे एक रूम खोली टाईप आहे, म्हणजे जे वरती या ठिकाणी सैनिक किंवा जे सरदार वगैरे राहत होते ना, तर त्यांच्या राहण्याची या ठिकाणी सोय वगैरे.
ही फक्त अशी होती सागर सागर लक्ष घालून येत असणार.
आणि जकात वसूल वसूल केला जात होता, त्यामुळे या ठिकाणी एकतर म्हणजे आपलं जे जकात वसूल केल्यानंतर जे त्याची हे जमा व्हायची संपत्ती ती ठेवण्यासाठी या ठिकाणी जागा वगैरे असणारे जुन्या काळामध्ये, असा एक अंदाज आहे आपला. आता बघितलं की याची हाईट भरपूर उंच आहे.
इकडे इकडे ये फोटो काढायला.
कुठे?
समुद्र मला वरती जावं लागेल तिथे राहून मग चालू
तर आता पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करून झालेला आहे आणि आपण एकदम समुद्राच्या लाईनचं जे टोक आहे ना त्या पॅसेजमध्ये आलेलो आहे. आता हे जर वरती बघितलं ना तुम्ही, बघा खाली एक खिडकी दिसते, वरती एक खिडकी दिसते, म्हणजे या ठिकाणी एक माळा अजून वरती होता. आता त्याचेच खूण आहेत बघा इथे, हे जे होल आहेत ना, हे होल एक दोन तीन, बघा इथे एक वन पण दिसतोय, म्हणजे या ठिकाणी वरती एक माळा तयार केला होता आणि तिकडे वरतीही एक कक्ष असणार आहे जुन्या काळामध्ये.
हा नाही नाही, हे तर माळ्याचे हे बाऱ्या बाऱ्यासारखे. नाही, हे तर ते आपले बीम लाकडाचे ठोकले गेले आणि त्याच्यावरती माळा ना.
बाकी दुसरं असं काही नाही बघण्यासारखं, कारण फक्त भिंती आहे, बाकी दुसरं काही नाही.
इकडे काय नाही ना, समुद्र नाही, यांना तर इकडून
इकडे तोफा वगैरे काही ठेवलेले नाहीत असेल जुन्या काळामध्ये, पण आता तर काहीच नाही.
ह्या साईडला ठेवलं.
एवढं पूर्ण किल्ला आपला एक्सप्लोअर करून झालेला आहे. आता आपण परतीच्या प्रवासाला जाणार आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.